रणरागिणी महिला फाउंडेशन, मैत्री फाउंडेशन कराड आणि अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्ष सेना महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित क्रांतिरत्न पुरस्कार दोन हजार चोवीसचा तसेच न्यूज इम्पॅक्ट चॅनेलच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या वक्तृत्व स्पर्धेचा पुरस्कार प्रदान सोहळा नुकताच कराड येथे संपन्न झाला. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, औद्योगिक अशा विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना क्रांतिरत्न पुरस्कार देण्यात येतो. सांगली आणि सातारा जिल्ह्यातील विविध क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या व्यक्तींना हा पुरस्कार देण्यात आला. नेवरी गावचे सुपुत्र, इंद्रप्रस्थ बिल्डर्सचे सर्वेसर्वा श्रीयुत इंद्रजितजी साळुंखे यांचा देखील यावेळी क्रांतिरत्न पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. आपल्या सामाजिक, व्यावसायिक आणि राजकीय वाटचालीमध्ये ग्रामपंचायत सदस्य, युवक काँग्रेसचे सदस्य ते सांगली जिल्हाध्यक्षापासून युवक काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस या पदासोबतच इंद्रप्रस्थ बिल्डर्सच्या माध्यमातून अनेक युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देत नेवरी गावच्या प्रगतीत त्यांनी आपले उल्लेखनीय योगदान दिले आहे. सध्या त्यांच्या मातोश्री सौ प्रमिला दत्तात्रय साळुंखे या नेवरी गावच्या प्रथम लोकनियुक्त महिला सरपंच म्हणून काम करीत आहेत. त्यांच्या माध्यमातून नेवरी गावच्या सर्वांगीण विकासासाठी इंद्रजित साळुंखे हे सतत अग्रेसर असतात. त्यांच्या उल्लेखनीय सामाजिक, राजकीय योगदानासाठी त्यांना क्रांतिरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. त्यासोबत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त न्यूज इम्पॅक्ट या चॅनलच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या वक्तृत्व स्पर्धेतील विजेत्यांचा देखील यावेळी सन्मान करण्यात आला. क्रांतिरत्न पुरस्काराच्या पुरस्कार समितीमध्ये असणाऱ्या सौ सुनीता भोसले, संजना माळी, विजया माने, साधना राजमाने तसेच श्रीयुत नितीन वायदंडे यांनी पुरस्कर्त्यांची निवड केली. वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन A B S group Nevri, Mahavijay Pratishthan Nevri यांच्या वतीने करण्यात आले. स्पर्धेमध्ये यश संपादन केलेल्या लहान गटामध्ये समृद्धी सुखदेव सूर्यवंशी, आयुष शीतल पवाळकर, आरोही अनिल महाडिक, वीणा अरुण साळुंखे, तर मोठ्या गटातील वेदिका अरुण साळुंखे, राज हनुमंत साळुंखे, सुषमा उदय दुबळे, वैभव सुनील मदने या विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. स्पर्धेमध्ये भाग घेतलेल्या स्पर्धकांना देखील प्रशस्तीपत्र देऊन प्रोत्साहित करण्यात आले. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे विशेष प्रतिनिधी नितीन महाडिक यांनी.